दहावी आणि बारावीच्या परीक्षांसाठी पोलिसांनी कौतुकास्पद मोठा निर्णय घेतला असून अडगाव बुद्रुक पोलीस चौकीने धार्मिक स्थळांना ध्वनी प्रदूषण टाळण्याचे आवाहन केले आहे. विद्यार्थ्यांच्या अभ्यासात अडथळा येऊ नये म्हणून कडक नियम लागू करण्यात आले असून नियमभंग करणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. दहावी आणि बारावीच्या परीक्षांच्या पार्श्वभूमीवर अडगाव बुद्रुक पोलीस प्रशासनाने विद्यार्थ्यांच्या अभ्यासात अडथळा येऊ नये म्हणून महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पोलीस चौकीत झालेल्या बैठकीत मंदिर, मस्जिद आणि बुद्ध विहार मंदिराच्या प्रमुखांना ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्याची विनंती करण्यात आली. विद्यार्थ्यांना शांत वातावरण मिळावे यासाठी धार्मिक स्थळांनी ध्वनिक्षेपकांचा आवाज कमी ठेवावा असे आवाहन करण्यात आले. बैठकीत धार्मिक स्थळांच्या प्रमुखांनी या निर्णयाला पूर्ण सहकार्य करण्याची तयारी दर्शवली. विद्यार्थ्यांचे भविष्य महत्त्वाचे असल्याने आम्ही ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी सहकार्य करू असेही त्यांनी सांगितले. हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन राठोड यांनी सांगितले की परीक्षेच्या काळात पोलीस गस्त वाढवण्यात येईल आणि नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. विद्यार्थ्यांना कोणत्याही अडचणी आल्यास त्यांनी थेट पोलीस चौकीशी संपर्क साधावा असेही आवाहन करण्यात आले आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना शांततेत अभ्यास करण्याची संधी मिळणार असून पालकांनीही पोलिसांच्या या पावलाचे स्वागत केले आहे. अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे समाजात सकारात्मक बदल होण्यास मदत होते.